राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह सुनावणी प्रकरणासंदर्भातली ही अपडेट आहे. सर्वोच्च न्यायालयात उद्या याचिकेवर सुनावणी पार पडणार आहे. अजित पवारांना पक्ष आणि चिन्ह दिल्याविरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीने याचिका दाखल केलेली आहे आणि याच याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडेल. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर देखील उद्याच सुनावणी होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, उद्या राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंदर्भातली सुनावणी पार पडणार आहे. उद्या कुणाचा युक्तिवाद होण्याची शक्यता आहे?
खरं तर उद्याचा युक्तिवाद हा शरद पवार गटाच्या वतीनेच होऊ शकतो, कारण शरद पवार गटाच्या वतीनं आज या याचिका मेन्शन करण्यात आली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने उरलेले असताना आमदार अपात्रतेच्या सुनावणीवरती ताबडतोब निर्णय होणं अपेक्षित आहे असं राष्ट्रवादीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. शरद पवार गटाच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर आपण पाहिलं तर 6 फेब्रुवारी 2024 ला निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला राष्ट्रवादी पक्ष म्हणून मान्यता दिली होती आणि याविरोधात शरद पवार सर्वोच्च न्यायालयात आलेले आहे. त्यानंतर 22 फेब्रुवारीला निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह शरद पवार यांना देण्यात आलं होतं. मात्र दरम्यानच्या काळात जेव्हा या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी झाली तेव्हा हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि घड्याळ हे चिन्ह जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये या सगळ्या प्रकरणावरती केस सुरू आहे तोपर्यंत शरद पवार अजित पवार यांच्यासाठी देण्यात आलेलं आहे असं लिहिण्याचं बंधन देखील सर्वोच्च न्यायालयाने दिलं होतं. आणि या सगळ्या प्रकरणावरती आता अजित पवार यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र देखील सादर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. वृत्तपत्रामध्ये देखील जाहिरात देण्याचं सांगण्यात आलं होतं की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती लोकसभा निवडणुका झाल्या, त्यानंतर ही सुनावणी पार पडत आहे. त्यामुळं उद्याचा युक्तिवाद जो होणार आहे तो निश्चितपणे शरद पवार गटाच्या वतीने केला जाईल आणि त्यामध्ये ते नक्की काय म्हणणं मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद शिवाजी, तुम्ही दिलेल्या सविस्तर.